माझे टाळचिपळे सामाई परीक्षेचो शेवटचो पेपर देऊन घरा गेली आणि बॅगो टाकून किचन रूमात जाऊन आवशीक खीर बनवूक सांगितल्यानी. आमची परीक्षा संपली की आमका ढोरा राखूक जावची लागत आणि हेंका खाऊक खिरी हवी. लगेच आवशीन ह्यांच्यासाठी खीर बनवल्यान. मगे काय, आम्ही सर्वच खीर खाऊक बसलो. आणि नवरात्री सुरू असल्यामुळे गरबा खेळूक जाऊचो प्लॅन करता करता गेल्या वर्षीचे आमचे गरबाचे फोटो पण बघत होतो. तावसर थोरल्याच्या लक्षात इला आवशीचे केस गेल्या वर्षीपेक्षा जास्त लांब आणि घनदाट झाले, पण त्याच्यासाठी बायलेन किती इरमार केला ना ते माका माहिती आहे. अळशीचे बियो पाण्यात उकळून त्याची जेल बनवून केस धुवायची. ह्या लय किचकट काम बायल करायची. पण मगे बायलेक भेटला अल्प्स गुडनेसचा flaxseed gel, जी केस नरमच नाही तर सोबत त्यांची वाढ पण करते. ह्या बनवूक एकदम सोपा असा. एका वाटीत चमचोभर तांदळाचा पीठ घ्या. राईस केसांका चमक आणि शाईन देते. आणि ह्याच्यात flaxseed gel म्हणजे अळशी हिरो इन्ग्रेडियंट घालता. त्याच्यात ओमेगा थ्री असल्यामुळे hair growth ला मदत आणि केसांका फ्रीज फ्री लांब, रेशमी आणि मऊ बनवता.
करता.
सगळा एकत्र मिक्स करा जोपर्यंत कंडिशनर सारखा टेक्स्चर येत. ह्या घरचा हा आणि ह्या मार्केटातला मार्केटातला कंडिशनर टाळूक लावूक येत नाही, त्यामुळे केसांची वाढ होत नाही.
नाही. कंडिशनर.
पण flaxseed gel मुळे तयार झालेला कंडिशनर केस वाढूक मदत करतो.
नाही.
ह्या तीस मिनिटं असाच लावून ठेवा आणि नंतर फक्त पाण्यात धुवून टाका.
ह्या.
तुम्ही बघू शकतास घनदाट केस झाल्यामुळे बायल किती आकाडता. पहिले बायलेचे केस लय पातळ झाले आणि आता बघा कशी वेणी जाडजूड झाली आहे.
होते.
तुमका ह्या डी आय वाय कंडिशनर बनवसाठी क्यू आर कोड स्कॅन करा आणि ऑर्डर करा. ह्या तुमका पर्पल डॉट कॉम वर सुद्धा मिळून जाईल.